सचिन धुमाळ दोन हजार रुपये, दीपक म्हात्रे पंधराशे रुपये, रघुनाथ म्हात्रे पाचशे रुपये, सुधाकर पाटील एक हजार रुपये, शैलेश पाटील पंधराशे रुपये, परशुराम पाटील पाचशे रुपये, गोपीचंद म्हात्रे पाचशे रुपये, निलेश पाटील पाचशे रुपये, अरविंद म्हात्रे दोन हजार रुपये, सॉरी चुकीची विषय, अरविंद पाटील दोन हजार रुपये, कमलाकर पाटील पाचशे रुपये, आकाश तांडेल एक हजार रुपये, दत्तात्रय दांडेकर पाच हजार रुपये. या सर्व देणगीदारांचे मंडळ आमचे आभारी आहे.
धन्यवाद. ज्याने ज्यानं आम्हाला सहकार्य केलं, ज्याने ज्याने या ठिकाणी देणगी स्वरूपात आम्हाला सहकार्य केलं, अशा सर्वांचा आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना जय मल्हार रोडूस वर्सेस श्री गणेश दिवला. तर एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस म्हसोबा पेझारी. आपण देखील तयार राहायचं आहे. सुंदर एक चांगली पकड आपण पुन्हा एकदा खिडकी संघाच्या प्रांगणामध्ये पाहिली. अशाच पकडींचे नमुने, अशाच पकडी आपल्याला ह्या सामन्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. एका बाजूला एक बलदंड, एक सुंदर असा खेळ करणारा संघ म्हणजेच T B M Karavi, तर दुसऱ्या बाजूला Navyuvak Khidki. विजय तर संपादन करायचाच आहे, प्रयत्न मात्र सुरू आहे. प्रयत्नांती परमेश्वर. मित्रांनो, प्रयत्न केल्याशिवाय काहीच मिळत नाहीये आणि हे देखील आपल्याला आज पाहायचं आहे. कोणाचे प्रयत्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी सत्कारणी लागणार, म्हणजेच विजयाचं पात्र होण्यासाठी मात्र मिळणार, कारण चढाईसाठी मात्र येतोय सात वर्सेस एक असा हा खेळ, कारण सात गड्यांचा खेळ म्हणजेच कबड्डी. आता मात्र खऱ्या अर्थानं टाळ्या वाजतायत या निर्देश डाकेसाठी. निर्देश डाके एक उंच पुरा भलदंड शरीर धारण केलेला आणि कबड्डीमध्ये एक आक्रमक भूमिका नेहमीच निर्देशच्या माध्यमातून आपण देत असताना पाहतोय. इथे मात्र निर्देश मैदानाच्या बाहेर, अर्थात एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन निर्देश सारख्या महाबलाढ्य खेळाडूला मात्र या ठिकाणी टीबीएम सारख्या संघाच्या माध्यमातून मात्र करण्यात आला. पुन्हा एकदा करण वारंवार चढाया करणच्या माध्यमातून या ठिकाणी केल्या जातात.
यश आणि अपयश या दोनही बाजू आवरताना आणि सावरताना आपण या दोनही संघांना पाहणार आहोत. कारण आता मात्र पुन्हा एकदा, कारण एक आक्रमक चढाईपटू आहे. खेळामधील आपण चापल्य पाहिलं, खेळामधील चलाकी पाहिली. इकडे मात्र त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. अनेक हिरे आज आपण पाहिलं असेल खिडकी संघाच्या बाहेर आहेत. आज अनेकांची अनुपस्थिती आहे. प्रणित पाटील देखील मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहतोय. धीरज देखील त्या ठिकाणी खिडकी थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे आणि टीव्हीएम संघाकडून या ठिकाणी चढाईसाठी आलेला आपल्या संघाच्या खेळाडूंचा विश्वास असलेला हा खेळाडू मात्र विश्वासाचं पात्र ठरणार का? आणि आता मात्र येणार की राहणार नाही, आता मात्र काही शक्य झालेलं नाहीये. पुन्हा एकदा एका चांगल्या पकडीनं, अनेकांच्या शक्तीनं एका पुन्हा एकदा निर्देश डाके. पहिल्या चढाईमध्ये खऱ्या अर्थानं गारद केला गेला, मैदानाच्या बाहेर टाकला गेला तो निर्देशला. आता मात्र आपल्या संघासाठी काही वेगळे निर्देश देणार का? कॉन्फिडन्स, सेल्फ कॉन्फिडन्स, आता अर्थात आत्मविश्वास हा मित्रांनो खऱ्या अर्थानं आपल्याला जागा करत असतो. इथे मात्र तितक्याच विश्वासानं चढाई करणारा इथे मात्र निर्देश जाणार का? परंतु नाही. सुशांत मात्र या ठिकाणी एक उत्तम कोपरारक्षक म्हणून नक्कीच सुशांत नेहमीच आपली भूमिका या कबड्डीमध्ये मांडत असतो, परंतु आता मात्र सुशांतला ते अशक्य झालं, कारण एकट्यानं एवढ्या मोठ्या निर्देशला बाहेर काढणं मात्र तेवढं शक्य नाहीये. पुन्हा एकदा करण चढाईसाठी काहीच खेळाडू आपल्या प्रांगणामध्ये असताना ही काहीतरी अर्थात दहशत नक्कीच या ठिकाणी निर्देश डाकेची असेल कदाचित. तशाच पद्धतीने खेळ करण मात्र बोनस घेतोय. तीन वर्सेस एक जर आपण पकडला तर नक्कीच एक गुण आपल्यासाठी मिळणार आहे, तो अधिक गुणच्या माध्यमातून. आता आता मात्र थांबता थांबता थांबेना. निर्देश मात्र वन टू, अर्थात दोन गुण आपल्या संघासाठी घेतोय. पुन्हा एकदा करण एक यशस्वी चढाई बहादर म्हणायला लागेल, कारण पहिल्या चढाईमध्ये गुण घेतला, नंतर मात्र बोनस घेतला, आता पुन्हा एकदा एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. एक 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 गुण करता खऱ्या अर्थानं गुणांची मालिका तयार होऊ शकते. एक एक फुल लावून फुलहार तयार होत असतो, एक एक दीप लावून दीपमाळ तयार होत असते. मग एक एक गुण होऊन खऱ्या अर्थानं गुणांची मालिका देखील या ठिकाणी तयार होऊ शकते का? परंतु निर्देश ते होऊ देणार का, हे देखील या ठिकाणी आपण पाहतो. आणि आता मात्र निर्देशासारख्या एका महाबलाढ्य संघाला खेळाडूला मात्र या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न होता, परंतु वन टू थ्री फोर अर्थात चौकार, यशस्वी चौकार निर्देशच्या माध्यमातून सुंदर पाहायला मिळते. इकडे सुद्धा अनेक खेळाडू अनुपस्थित असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा करण मैदाना मात्र साथ देतो, रंगदेवता साथ देते, रणदेवता मात्र या ठिकाणी साथ देते. मात्र ही साथ शेवटपर्यंत टिकणार का? आपल्यावर जे ऋण मात्र आहेत, आपल्यावर मात्र या ठिकाणी लोन मात्र दिला गेलाय, या लोनाची परतफेड करता येणार का?
हा देखील या ठिकाणी हितचिंतकांना पडलेला प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मात्र ह्या कमी वेळेमध्ये आपल्याला द्यायचं आहे, कारण वेळ कमी आहे. सात पाच सातचा सामना आहे आणि सात पाच सातच्या सामन्यामध्ये खऱ्या खरं तर आपण एक अनुभवी या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग आहात, अनुभवी खेळाडू आहात. गेलेला सामना हा काढण्यासाठी मित्रांनो फार कष्ट करावे लागत असतात, मात्र हे कष्ट करण्याची तयारी आपल्यामध्ये असायला पाहिजे. संधी जर मिळाली तर त्या संधीचं सोनं मात्र आपल्याला करावं लागेल, कारण संधी मिळणं हा नशिबाचा भाग आहे, संधी निर्माण करणं हा बुद्धीचा भाग आहे आणि मिळालेल्या संधीचं सोनं करणं हा खेळाचा भाग आहे. मात्र या ठिकाणी कोणता संघ या ठिकाणी संधीचं सोनं करणार? पुन्हा एकदा निर्देश म्हणजे एक दहशत निर्माण करणारा खेळाडू आहे मित्रांनो. आपल्या पूर्णपणे शक्तीच्या जोरावर अनेक वेळेला अनेकांना पराभूत करण्याचं साहस करणारा खेळाडू, कारण जिंकतो तोच ज्याच्याकडे साहस असतं, ज्याच्याकडे ती हिंमत असते, ज्याच्याकडे स्वतःमध्ये तेवढा आत्मविश्वास. सुंदर बोनस, चांगल्या पद्धतीचा बोनस आपण पाहिला. सोबतीत चालतील सिंह पावलावर पावल ठेवतू, आत्मविश्वास जागा कर लाल मातीतला छावा तू. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्याच्या खेळामध्ये आपल्या खेळामध्ये स्वतःचा कॉन्फिडन्स, मनाची तयारी आणि शरीरानं दिलेली साथ या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कधीतरी उतरणाऱ्या खेळाडूला शरीर साथ देत असतं मित्रांनो, मग अशा वेळेला तो देखील आपल्या संघाचा मायनस पॉईंट असू शकतो. पुन्हा एकदा करण, पुन्हा एकदा एक चांगली खेळी करणच्या माध्यमातून. पुढील संघ आपण तयार राहायचा. मैदान क्रमांक एक साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस म्हसोबा पेझारी आपण एक साठी तयार राहायचं आहे. आणि मैदान क्रमांक दोन साठी जय मल्हार कुरडूस वर्सेस श्री गणेश दिवला आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. अशा चारही संघांनी आपण तयार राहा. सूर गवसतोय तो निश्चितपणे Navyuvak Khidki या संघाला. खूप सुंदर खेळ. मध्यंतरापर्यंत आठ गुणांची आघाडी असणारा Navyuvak Khidki संघ मात्र हाफ टाइम नंतर, मध्यंतरानंतर मात्र तेच पारड जड होणार की प्रतिस्पर्धी संघ मात्र खेचून आणणार. अनेक विजय आपण असे पाहिलेले आहेत मित्रांनो. मध्यंतर नंतर दहा गुणांची आघाडी, पंधरा गुणांची आघाडी, शेवटच्या पाच मिनिटात तर खऱ्या अर्थानं या कबड्डीला रंग चढत असतो. सहा सोळा सोळा सहा मध्ये दहा गुणांची आघाडी अजून देखील आपण नक्कीच या ठिकाणी खिडकी या संघाकडे पाहतो. अनेक दहाच्या असतील, बाराच्या असतील, पंधराच्या, अठरा अठरा एकोणीसच्या आघाड्यांचं रूपांतर पिछाड्यांमध्ये झालेलं अनेक ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. आता मात्र दहा गुणांची आघाडी असताना टीबीएम सारखा महाबलाढ्य संघ मात्र समोर असताना इथे काय होणार?
खेळ कबड्डीचा आहे मित्रांनो, कारण कबड्डी एक मर्दानी खेळ आहे, मैदानी खेळ आहे, साहसाचा खेळ आहे, नेतृत्वाचा खेळ आहे, कर्तृत्वाचा खेळ आहे. आणि या खेळामध्ये नेमकं तेरा बाय दहाचं मैदान आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता नक्कीच इथे कोणतीही गोष्ट शक्य नाही आहे आणि कोणती गोष्ट अशक्य देखील नाही आहे. शक्य आणि अशक्य एका अक्षराचा जरी फरक असला तरी देखील त्याच्यामध्ये मोठं अंतर निर्माण होतं मित्रांनो. पुन्हा एकदा इथे जितेश, पुढील संघ आपण तयार राहायचा आहे. एक साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस म्हसोबा पेझारी आणि दोन साठी जय मल्हार कुर्डुस वर्सेस श्री गणेश दिवलांग. या थांबा, पंच देत आहेत ना, थर्ड रेड आहे ना, थर्ड रेड, थर्ड रेड साठी पाच खेळाडू देखील प्रांगणामध्ये असताना इथे मात्र तेवढ्याच विश्वासानं या ठिकाणी निलेशनं मात्र चढाई केली आणि एका चढाईमध्ये वन टू थ्री फोर, अर्थात पुन्हा एकदा चौकार निलेश, त्याच्यावर मात्र वेळ या ठिकाणी येते. ही वेळ खऱ्या अर्थानं येत असताना दोन वरचा सामना संपलेला आहे. मैदान क्रमांक दोन वर चला. जय मल्हार कुर्डुस वर्सेस श्री गणेश दिवलांग, आपण मैदान क्रमांक दोन कडे चला. सामना मात्र संपलेला आहे, आपण लगेचच चला मैदान क्रमांक दोन साठी. एक साठी देखील मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये. पांडवादेवी रायवाडी वर्सेस म्हसोबा पेझारी, आपण देखील मैदान क्रमांक एक साठी मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये. दोन वर चला. जय मल्हार कुर्डुस श्री गणेश दिवलांग, मैदान क्रमांक दोन वर चला. ओ सुशांतचे देखील या ठिकाणी चलाकी, यालाच पाठलाग असं म्हटलं जातं. यापूर्वी देखील अनेक खेळाडू आपण जुन्या कबड्डीमध्ये पाहिलेलं पाठलाग करणारे, आता मात्र फार कमी या ठिकाणी असे पाठलाग होत असताना आपण पाहत असतो.
ग्राउंड नंबर दोन वर जो सामना झाला भैरवनाथ पेझारी वादल क्लब शाबाज, यामध्ये भैरवनाथ पेझारी संघ सहा गुणांनी विजयी झालेले. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे आभार.
ताबा घ्यायचा आहे. एक वार देखील मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये. पांडवादेवी रायवाडी वर्सेस म्हसोबा पेझारी. सुंदर अचूक गुण टिपला गेला. चला दोन वर चला. जय मल्हार कुर्डू श्री गणेश दिवला. खेळाडू मात्र बाद होतोय. सुंदर, आता मात्र एक पकड मात्र या ठिकाणी झाली. सुपर टॅकल्स देखील त्या ठिकाणी सक्सेस होत असताना आपण खिडकी संघाकडून पाहिलं.
चला जय मल्हार कुर्डूस गणेश दिवलांग, आपल्यासाठी शेवटची दोन मिनिटं. जय मल्हार कुर्डूस गणेश दिवलांग.